पुढून ये, पुढून. आवाज दे त्याला, ड्रायव्हरला सांग, ड्रायव्हरला सांग.
बघतो मी. पुन्हा गाडी हल्ली.
ओ, सागर वळव डाव्या डाव्या हाताने वळव सागर, डाव्या हाताने वळव, वळव वळव वळव, नक्की हो तिला. गाणं बंद कर. काच उघडव, काच उघडव, काच उघडा, काच उघडा, काच उघडा, काच उघडा. हा. तिकडून नका, जांभरे सरांपासून आत यायचं, जांभरे सरांपासून आत यायचं. आम्ही नाही येऊन देणार इकडून.
येऊ द्या की मला.
अरे परत बाहेर येतात सगळे म्हणा.
हा सर, घ्या आत मला.
आपल्याला नाही बा काय, मला कोणी खायलाच थांबे ना.
जाई ना मग मी एकटीच.
तुझा तुझा होय हो ऐकतोय बघ फक्त, तो तेच गाडी चालितोय. हा.
होय हो. घ्या की आत.
बस पटकन.
बघा.
जाऊ दे, वाटलं नाही दया केली.
माझ्या ना.
हा हा, याच तर लगेच काच वर घेऊन.
येडा काय?
होय.
अयो लागन.
सागर काय आहे?
तुम्ही काय चप्पल बिप्पल जर बघत जा की माणसं बसलेत का नाही.
डोक्याला लागलं बरं का तुझ्या, है ना?
मग लागलं नाही तर काय, चप्पल सोडते मॅडमची मी.
मग तू कस काय गाडी लक्ष दिलं नाही तू?
मला वाटलं बसली काय नाही.
का तुम्हाला कुठं जायची का जिंदगीत बायको मारून अजून पुढं?
ती नशीब. हो, ती करत डोक्याला लागलं, चेष्टा नाही.
अजून काय प्रगती करायची का बायको मारून?
मी तेच म्हणलं, ती करायची असेल तर मग काय विचारच नका करू अजिबात.
डायरेक्ट मारा.
तो ते डोळ्यालाच पाणी आलं बघ तुझ्या.
नाही अरे, नाही आलं.
जोरात जोरात नाही आलं, नाही आलं आता ते. ओके जीव लागलं ना?
लागलं का? लागलं ना?
तुला लागलं का?
मला डोक्याला थोडस लागलं, लय नाही पण. अरे पडले असते मी दणक्यास, अजून थोडा हिसका बसला असता तर गाडीवर.
हा, ती ती काय जांभरे सर nitinaswarच काय ऍडजस्ट कराय लागलं तरी आम्हाला हाय तेवढं कमावलेलं आतापर्यंत.
मग मग तुम्ही अहो, 2-3 वेळा झालंय बरं का तुमचं, तुम्ही लक्ष देत नाहीत अजिबात मागच्या माणसांवर.
वैष्णव देवीला सोबत नका चालू नाही त्याच्यानं ढकलून वरून.
तुमचं फक्त चालूनच देत नाहीत तो.
तक अरे माग आहेत आम्ही.
मोरी बघ, मोरी बघ, मोरी.
अ सागर, तुमची बायको मेंदू पडली असती आता लाखाच 12,000 झाला असतं, माहिती का तुम्हाला?
मेंदू आहे का पडाय मेंदू?
मी कळलं का? अय, कशावर पडली असती कळलं का?
बारके मेंदू पडले असते नसते गाडीवर
चेष्टा नाही, खरंच पडली असती. मी बघितलं स्वतः माझ्या डोळ्याने लागल्याला बघितलं, खटक्याच वाजलं ती.
ती जवळ होत त्याला. ही जाऊ दे मरू दे, खाली इकडं अशी पडले असते तर मग
हम्म. मग काय केलं असतं?
वरून ती तवा आणि परत
आता ते तवा परत ते मुळच मी दरवाजा लावित होतो. होय सागर, तवा आणि परत तेच पडत आहेत शकुली, काय सांगायचंय?
मग काय तर.
तुमचा पेपर पेपर
हो जांभरे मॅडम, उठून बसा की राव. हे दोन्ही असले असलेत ना, नुसते आळशेवणी पडत आहेत.
अजिबात नाही, मी अजिबात आळशीवाणी पडत नाही, पण माझी कंडिशन लय खराब आहे.
आणि काय कसली कंडिशन बघू?
मला बसताच नाही इथं.
बसताय ना?
अजिबात नाही.
बुड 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 ताकद लागत त्याला.
त्यांना एक ही घ्यायची.
बुडाच्या ताकदीचं नाही, माझं डोकं वर
काय?
त्यांना एक गडगी घ्यायची आता.
लागत आहे.
आ
गडगी घ्यायची, गडगी.
गडगी म्हणजे?
ती कढई राहत नाही, ते कढईला कसं बुडात गडगी बांधतात, मग बांधतात.
हा
मी काल काय सांगत होते, हाय तसं शीट ठेवा म्हणजे मला बसता येईल.
नाही नाही, बसणं वेगळं मॅडम.
नाही नाही नाही, मला लय कसं तरी झालं, काय सांगू.
काहीतरी ऍडजस्ट नावाचा प्रकार असतो मॅडम.
हा झोपून राहा, झोपून राहा, काय अडचण नाही.
प्रवासात नाही ऍडजस्ट होत मला.
तिकडं ते तव्याला तव्याला नसते ना गडगी.
ती जांभरे सर तर काय म्हणते अमरीशपुरीच्या गळ्यात पट्टा घातला.
ऐकलं का हो? वळून सांगा तुम्ही काय आता तुम्हाला.
ओळख नाही ना मान.
सर, प्रत्युत्तर द्या तुम्ही पटकन काजल ताईला.
हा होय,
अहो, प्रवास हा सुरक्षित झाला पाहिजे, त्रास होत नाही माणसाला. मग तुम्हाला बरं आहे, मोबाईल मध्ये बोट घातले तरी काय होत नाही. मी त्याच्याकडे बघितलं तरी मला कसं तरी होत.
हे चकुलीच विचार करीत जाऊ सागर.
काय काय विचार करायचा माझा? ती माझा लय विचार करते तार भाऊ.
काय
येते आताच बडबड करीत होती हीच बाई किती.
मेंदू आहे का तुला? मेंदू आहे?
मेंदू आहे तसं नाही,
त्या मेंदूतून कनेक्शन बंद पडेल तर काय तुझे? कधी त्याची बाजू घेते की लगेच मला म्हणते ती करते विचार.
तस तस अरे तसं नाही.
आपली गाडी.
हो ते खवळ बरं त्याला ते एकदा माझ्यासमोर.
MSPL
थांब, गाणं बंद कर. ऐ गाणं बंद कर ना.
भाऊ असला लॉग नको घेऊ आमचा भांडणाचा आणि भांडणाचा आपला असं चांगला.
लॉग लॉग नाही घेत मी तुला, रियालिटी सांगतोय.
मग <laughs> दाखवू नको ती रिअलिटी तुला सांगते मी.
मी सगळ्यांना सांगणार आहे.
नको आपल्या घरी सगळ्यांना घेऊ आज सोशल मीडियात नको दाखवू.
डोक्या
त्या धनंजय पवारांच्या अंकिता म्हणजे तुमच्या अंकिता फेमस होईल.
अंकिता फेमसच आहे, फेमसच आहे. धनंजय पवार इतकी फेवरेट आहेत माझी ती, त्यांचा बिझनेसच नाद करायच नाही त्याच्या.
हम्म.
चक्को.